नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे लाईव्ह बाजार भाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समितीमधील पहिली बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आहे एक हजार एकशे चार क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे पंचेचाळीस, कमीत कमी दर आहे तीन हजार, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे माजलगाव. आवक आहे तीन हजार दोनशे सत्तर क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे नव्वद, कमीत कमी दर आहे तीन हजार पाचशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे. पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आहे बारा हजार क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे पंचेचाळीस, कमीत कमी दर आहे चार हजार पन्नास, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे नव्वद. पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आहे बारा हजार क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे पंचेचाळीस, कमीत कमी दर आहे चार हजार पन्नास, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे नव्वद. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे दोनशे चोवीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे पंचवीस, कमीत कमी दर आहे दोन हजार पाचशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आहे दोन हजार चारशे पंचेचा पंचवीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार आठशे सत्तर, कमीत कमी दर आहे चार हजार शंभर, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे सत्याहत्तर.
पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आहे सतरा हजार एकशे एकावन्न क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार आठशे नऊ, कमीत कमी दर आहे चार हजार दोनशे अठ्ठावीस, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार सातशे पन्नास. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.